पाणी रानाला गेलं की रान गार होते.
हो. वाट दाखवते.
काय
बोली.
असली गोटी होती आपल्या नाथ मंदिरापाशी.
हा.
काय झाली?
उचलायची पण ती कुठे गेली ढकलून गावाला कोण गेली बाबा गेलो.
ताई इथं थांबतो.
आय, कसलं भारी निघते ना?
पाणी घ्यायचं
हो, कसलं छान येते.
पाणी घेताय बाबा, हे पण घे देव बाप्पा.
हो.
पाणी मागं आल्यानंतर काढायचं ते बरंच हालून मुळे
हम्म.
नदीची पाणी घ्या मुळे पाणी.
हो.
नंबर काय?
हम्म.
आता कुठे जाय?
बस बसलं. तुमचा काढायचा फोटो.
हाय.
<laughs> आजी सारखं.
जय महादेवा. मी एक वेळ इष्टीने येऊन तिथं सहाला उतरलो, लगेच माघारी सातला गाडीत बसलो.
चल, महादेवातनं नातेपुते पतोर एक गाडी, नातेपुत्यातनं वालचनगर पतोर एक गाडी, वालचनगर निमसाखर पतोर एक, निमसाखरातनं हितवर एक, इथनं बावड्यापर्यंत एक आणि बावड्यातनं वडापुरीपर्यंत एक.
हम्म.
वडापुरीत आठ वाजता उतरलो आणि गेलो साहेबाच्या घरी जेवाय.
हा.
साहेब म्हणले नाना आल्या ते. मी म्हणलं मला वेळ कमी आहे, मला जेलच जेवायला वाढा. गरम झालो. तुळशी.
सुट्टी सगळ्या शाळांना भेटतो.
हा, बर बर, तरी म्हणलं आज सुट्टी तुम्हाला कसं
हा, मला आता ती लग्नाला पण जायचं होतं एक डिस्कळ फलटणकडं आहे.
बर बर.
दर्शन झाल्यानंतर वाटेतच सरांचं घर होतं, म्हणून आम्ही त्यांच्याही घरी गेलो.
अं, नको आता, चला परत बघू असं.
हो, आणि काय नाही लय.
लोकांची तकलीफ काय नाही. मग असू द्या.
शेवटी कसं असतंय, आपल्या कामावर असतं बरंच काम.
हा, लोकांचं काय कसं कसं.
लोकांचं कसं आपण व्यवस्थित क्लिअर करायचं काम.
बरोबर.
जसं राम.